कुरवलीकरांच्या मैदानातला नऊ सुटला आणि नऊ मध्ये पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. मैदान आहे आदतच, कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक नऊचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न चेतक फॅन्स क्लब भोसरे या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. भोसरेकर आपल्याही बैलाची नावं सांगा, कुळकजाईकर आपल्याही बैलाची नावं सांगून जा.
मगाशी सुंदर गाडी पळाली जीवा आणि मास्तरजी या जवाबालाच्या मालकी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्मा चिंचाळे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांच्या या ठिकाणी छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांना ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षाला आणि समालोचन करताना पाचशे बक्षाला. ताई आपलं मनपूर्वक धन्यवाद. सोडा दहा सोडायचे एकला रेणुका माता प्रसन्न रेणुका प्रवीण भोसले सातारा, दोनला ज्योतिराम प्रसन्न.